एवढ्या दोन दिवसात एवढी दुडावान चित्र मारित होती.
किती दिवसाची मेंढी होती? काय वाघाने रात्री हल्ला केला समजते?
मग दोन वर्षाची होती.
वाघा म्हणजे अं, वाघावर फाडून आतमध्ये गेला का कसं?
अं, वाघूर तोडी.
किती मोठा वाघ असू शकतो?
मस्त मोठा आहे वाघ.
आता त्या दिवशी कुठं मेंढी धरली होती?
तिथं उसात.
पंचनामा केला का फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी?
ते आतमध्ये घेतली ना, गावली नाही आम्हाला ती. आता उथळ तोड्या पाहिली आम्ही.
आता फॉरेस्ट आता सांगितलंय का फॉरेस्टवाल्यांना काय?
आता सांगितले पण ते आले नाही अजून.
बरं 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 ठीक आहे. आता वाघाचे हल्ले कायम होतात का इकडे?
मग काय मत आठ दिवसाला आणि दोन दिवसाला फार चालूच आहे. एवढ्या आठ दिवसात आमचे तीन खाले.
आता मेंढी काय वाघावर तोडून आतमध्ये घुसला होता, अजून मेंढ्यांना काय जखमा केलं?
नाही, तेवढीलाच केली.
एक मेंढी मारली.
हा, मेंढी मारली.
उकरून चार शेळ्या मारल्या होत्या एकदम.
काय करायचं, कवर जाग राहणार राहून राहून माणूस.
आता पर्याला खलास केलं का त्याने?